आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
सांगलीच्या महापौर संगीता खोत ह्या लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. पक्षाने संधी दिल्यास निवडणूक लढवणार, महापौर संगीता खोत यांचं वक्तव्य.
पण तिकीट मागण्याचा अधिकार हा सगळ्यांना आहे. तिकीट मागण्याच्या दृष्टिकोनातून कुणी मागणी केली असतील तर त्यामध्ये कुठली गैरबाब नाही. तेव्हा निश्चितपणानं पार्टी नेते याच्या बाबतीत विचार करतील.
एकीकडे भाजपाचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीबाबत उलटसुलट चर्चा सुरू असताना दुसरीकडे सांगली महापालिकेच्या धडाकेबाज महापौर संगीता खोत यांनी पक्षाने संधी दिल्यास सांगली लोकसभा लढण्याबाबत संकेत दिलेत. लोकसभेला उमेदवारी कोणीही मागू शकतं, मात्र मला पक्षाने संधी दिल्यास मी तयार आहे, असंही महापौर संगीता खोत यांनी सांगितले. भाजपकडून जर संगीता खोत यांच्याबाबत विचार झाला तर त्यांनी आजवर महापौर म्हणून तीन शहरात केलेलं उल्लेखनीय काम आणि एक महिला म्हणून त्यांना नक्कीच पाठिंबा मिळू शकतो.
नाही, आज त्याच्यावर काही बोलणं इष्ट नाही. पार्टी, पक्ष, नेते मंडळी, त्यांचा अभ्यास, त्यांचा सर्वे, लोकांचा फीडबॅक या सगळ्या गोष्टी बघून योग्य तो निर्णय घेतील. आज मी त्यावर भाष्य करणं योग्य नाही. पण तिकीट मागण्याचा अधिकार हा सगळ्यांना आहे. तिकीट मागण्याच्या दृष्टिकोनातून कुणी मागणी केली असतील तर त्यामध्ये कुठली गैरबाब नाही. तेव्हा निश्चितपणानं पार्टी नेते याच्या बाबतीत विचार करतील आणि निर्णय घेतील.
तसेच धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनीही संगीता खोत यांच्या उमेदवारीस धनगर समाजाचा पाठिंबा मिळण्याचे सूतोवाच केले. संगीता खोत यांना उमेदवारी मिळाल्यास सांगली जिल्ह्यातील धनगर समाजाचे दोन ते अडीच लाख मते मिळण्याची शक्यता आहे. धनगर समाजात महापौर संगीता खोत यांची मोठी लोकप्रियता आहे. शिवाय सांगली, मिरज आणि कुपवाड शहरात महापौर म्हणून त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामामुळे संगीता खोत या अल्पावधीतच लोकप्रिय बनल्या आहेत. त्यामुळे सांगली लोकसभेला उमेदवार म्हणून भाजपाने महापौर संगीता खोत यांचा विचार केल्यास नक्कीच हक्काचा महिला खासदार सांगलीतून भाजपला मिळेल. याबाबत महापौर संगीता खोत यांना विचारले असता पक्षाने संधी दिली तर नक्कीच विचार करेन, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.